HM GHATMATA NEWS.
सांगली शहर पोलीस ठाण्यासमोरच तुंबळ हाणामारी, 7 जणांवर सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. किरकोळ कारणातून डोक्यात फरशी मारल्याच्या घटनेनंतर सोमवारी दिनांक 13 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजता सांगली शहर पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर दोन्ही गट आमनेसामने आले. त्यातून दोन्ही गटात तुंबळ हाणामारी झाली. शोएब रफिक गोलंदाज, जैद अब्दुल मुनाफ, सदाम सलीम मोमीन तिघे राहणार खणभाग सांगली, आयान नौशाद सुतार, नौशाद नबीलाल सुतार, इक्बाल सिकंदर तांबोळी, रफिक रसूल शेख चौघे राहणार सावळवाडी कवठेपिरान अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी पोलीस हवालदार संदीप पाटील यांनी फिर्याद दिली आहे. संशयित शोएब गोलंदाज यांचा भाऊ हुजेब गोलंदाज आणि त्यांचा मित्र कलीम खान हे दिनांक 10 जानेवारी रोजी सांगलीतील सत्यविजय चौकात थांबले होते. त्यावेळी सावळवाडी येथील युसुफ शेख तेथे आला. हुजेबने त्याच्याकडे पाहिल्यानंतर माझ्याकडे का पाहतोस म्हणून युसुफने बाजूला पडलेली फरशी उचलून त्याच्या डोक्यात मारली. याबाबत हुजेबने सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. या गुन्ह्याच्या चौकशीसाठी सोमवारी दोन्ही गट पोलीस ठाण्याच्या परिसरात आले होते. सांगली शहर पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर महापालिकेच्या व्यापारी संकुलाजवळ दोन्ही गटात वाद सुरू होता. काही वेळातच दोन्ही गट एकमेकाशी भिडले. त्यांच्यात तुंबळ हाणामारी झाली. या घटनेची माहिती मिळताच पोलीसही धावले. दोन्ही गटातील तरुणांना शांत केले. या प्रकारामुळे परिसरात काही काळ तणाव निर्माण झाला होता. पोलिसांनी दोन्ही गटातील 7 जणांविरुद्ध रात्री 11:30 वाजता मारामारी, सार्वजनिक शांततेचा भंग केल्याचा गुन्हा दाखल केला आहे.
HM GHATMATA NEWS.